मित्र हो, नमस्कार. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 194व्या जयंतीचे औचित्य साधून प्रशालेतील कुमारी तन्वी अक्षिमणी हिने सावित्रीबाई फुले ही व्यक्तिरेखा साकारली. तिचे प्रशालेच्या प्रवेशद्वारातून आगमन होताच प्रशालेचे मुख्याध्यापक श्री सुनील जाधव, सौ प्रज्ञा चव्हाण, सौ समीरा राऊत, सौ मानसी मुणगेकर, सौ गोखले मॅडम यांनी त्यांचे स्वागत करून त्यांच्यावर फुलांची पखरण करत सभास्थळी त्यांना आणण्यात आले. 19व्या शतकातील विद्यादायिनी एक युगंधरा, जिने पतीच्या साहाय्याने शिक्षणाची गंगा सर्वसामान्यांच्या घरोघरी पोचवली, रूढी परंपरांच्या अंधारातून बाहेर काढून तुमचं आमचं आयुष्य सफल आणि सुफल होण्यासाठी जी अखंड चंदनासारखी झिजली, त्या लखलखणाऱ्या तेजाच्या सत्यशोधक क्रांतिमा सावित्रीबाई फुले यांच्या 3 जानेवारी जयंतीनिमित्त त्यांच्या कस्तुरी कृतींना व त्यांच्या कस्तुरी स्मृतींना विनम्र अभिवादन.
स्वागतम. आज या व्यासपीठावर उपस्थित आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय जाधव सर, आपल्यासमोर सावित्रीबाईंच्या भूमिकेत उपस्थित असलेली तन्वी अक्षिमणी इयत्ता 10वी ब, 10वीचे आयोजक असलेले सर्व विद्यार्थी, प्रशालेतील सर्व महिला शिक्षिका आणि आमच्या कार्यक्रमाचे नियोजन करणारे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, इथे आपले विचार मांडणाऱ्या विद्यार्थिनी, या सर्वांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करते. आजचा दिवस हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस म्हणजे जयंती आणि बालिका दिन म्हणून आपण सर्व साजरे करतो. या महान स्त्रीमुळे आम्ही या विचारमंचावर उपस्थित आहोत. तुम्हाला शिकवण्याचं आम्ही काम करतो आणि आमच्या सर्वांच्या आदर्श असलेल्या पहिल्या ज्या भारतीय स्त्री शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका असं ज्यांना ओळखलं जातं त्या आपल्या सावित्रीबाई फुले. त्यांच्या समोर, आपल्या समोर ही त्यांच्या भूमिकेमध्ये एक त्यांचं चित्र आपल्या समोर व्यक्त करणारी विद्यार्थिनी उपस्थित आहे. तिच्यासाठी सुद्धा सुरुवातीला सर्वांनी टाळ्या देऊया, कारण तिचं हे आपल्या समोर असणं सुद्धा आपल्यासाठी आदर्शवत आहे. त्यांचं चित्र आपल्या समोर ती निर्माण करण्याचा तिचा प्रयत्न आहे. सुरुवातीला मी माननीय मुख्याध्यापकांना विनंती करते की या आपल्या सावित्रीबाई फुले आपण स्वागत करावं.
माननीय ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बरंच काही वाचलेलं असणार आहे. त्या काळातील समाज कसा होता, समाजात स्त्रियांवर होणारे अन्याय, अत्याचार, त्यांना शिक्षणाच्या संधी नव्हत्या आणि चूल आणि मूल एवढंच करत स्त्रीला बसावं लागत होतं, हे तुम्हाला माहिती आहे. मात्र या सर्वांशी लढा पुकारून समाजातील गोरगरीब स्त्रिया, मुली यांना शिकवणं, त्यांना चांगलं जीवन देणं यासाठी सावित्रीबाईंनी अथक प्रयत्न केले. समाजाविरुद्ध लढल्या, अंगावर चिखलाचा शिडकावा झाला, अन्यायाचा प्रयत्न लोकांकडनं केला गेला, तो सगळा सहन केला कुणासाठी, तर तुमच्या आमच्या मुलींसाठी, ज्या स्त्रीची आज आपण आठवण ठेवणं फार महत्वाचं आहे. आणि या सगळ्या आठवणींवर प्रकाशझोत टाकण्यासाठी इयत्ता 10वी ब च्या मुली ज्या कधीही पुढे येत नाहीत त्या आज पुढे येण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि आपल्या समोर काही विचार व्यक्त करतील, तर ते तुम्ही ऐकायचे आहेत. सर्वप्रथम मी निमंत्रित करते कुमारी काजल पडेलकर हिला.
सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुका. या तालुक्यात शिरवळ नावाचे गाव आहे. या गावापासून 5 किलोमीटर अंतरावर नायगाव हे छोटंसं खेड. या खेड्यात खंडोजी नेवसे पाटील राहत होते. खंडोजी पाटलांच्या पत्नीचे नाव लक्ष्मीबाई होते. 3 जानेवारी 1831चा सुदिन उगवला. नायगावात एका नव्या इतिहासाने जन्म घेतला. खंडोजी पाटलांना मुलगी झाली. संपूर्ण नायगावात आनंद झाला. पुराणातील सत्यवान सावित्रीची कथा ऐकून असलेल्या आईने लेकीचं नाव ठेवलं सावित्री. काळाची हाक विधात्यानं ऐकली होती. महाराष्ट्रातील अबलांचं नेतृत्व करणारी क्रांती जन्माला आली होती. सावित्रीच्या रूपाने काळाकुट्ट अंधारात एक वीज चमकली होती. आशेचा किरण दिसू लागला होता. लहानपणाच्या वागण्या बोलण्यातून बाळाचे गुण दिसतात. सावित्रीचंही तसंच होतं. प्रेमळपणासोबत अन्यायाची चीड हा गुण सावित्रीमध्ये होता. अशी ही निर्भळ बेडर सावित्री एकेका घटनेतून भविष्याच्या क्रांतीची झलकच दाखवत होती. खंडोजी पाटलांनी तिला कधी बंदिस्त ठेवलंच नाही. ती मुक्तपणे फुलत होती. आपल्या बुद्धीच्या चातुर्याच्या जोरावर इतरांवर प्रभाव पाडत होती.
तनिष्का.
9 वर्षांची सावित्री वाढली ती पिवळी झाली. खंडोजींना हायसे वाटले. या लग्नाने सावित्री, ज्योती या दोन शक्ती एकत्र आल्या. म्हणतात ना, लग्नाच्या गाठी विधाता बांधतो. तुमच्या आमच्या समाजाच्या कल्याणासाठीच देवाने हे नाते जुळवले असेल. 1940 ची घटना. लग्नानंतर काही दिवस सावित्रीबाई फुले माहेरीच राहत होत्या. ज्योतिराव शिकू लागले. पण लोकांना एका माळ्याच्या पोरानं शिकणं पसंत नव्हतं. वेळोवेळी ते ज्योतिरावांना त्रास देऊ लागले. एक दिवस सावित्रीबाई फुले ज्योतिरावांना म्हणाल्या, शेवटी सावित्रीला आता किती काळ माहेरी ठेवायचे? ती माझ्याजवळ राहिली, पण घराला आधार, तुला घराला आधार होईल.
त्यानंतर आपल्या समोर येते आहे आकांक्षा.
1818 साली पेशवाई संपली तरी राज्यसत्ता, धर्मसत्ता व सामाजिक सत्ता उच्चवर्णीय लोकांच्या मुठीतच बंद होती. सर्वत्र विषमतेच्या रागाने थैमान घातले होते. शूद्र समजल्या जाणाऱ्या लोकांना समाजात जगणे कठीण होऊन बसले होते. जशा वयाने वाढत होत्या तशा विचारण्याशी प्रगल्भ होत होत्या. घरात चाललेल्या संभाषण त्या ऐकत होत्या. नीटपणे त्या संभाषणात सहभागी होत होत्या. आपले विचार पटवून देत होत्या. वर्तमान काळात घडणाऱ्या घटनांबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करत होत्या. अन्यायाबद्दल त्यांच्या मनात चीड निर्माण होत होती.
धन्यवाद आकांक्षा. केला नाही त्या फ्री शिक्षण किंवा फक्त समाज शिक्षित व्हावा, मुली शिक्षित व्हावा, त्यांना भल्या बुऱ्याची जाण यावी याकरता त्या समाजसेवा एक व्रत म्हणून त्यांनी शिक्षणाचं काम केलं. अशा सावित्रीबाईंना मी वंदन करते आणि माननीय मुख्याध्यापकांना विनंती करते की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
18व्या शतकातील ज्ञान वाहिनी युगंधरा सावित्रीबाई फुले यांच्या कस्तुरी कृतींना व कस्तुरी स्मृतींना विनम्र अभिवादन. या मायमाऊलीसाठी दोन शब्द मी अर्पण करतो. सावित्री, तू दाखविलेला विश्वास आज सार्थ झाला. सावित्री, तू दाखविलेला विश्वास आज सार्थ झाला. तू होतीस म्हणून स्त्रीच्या जगण्याला अर्थ आला. शिक्षित झाली, ज्ञान मिळाले, भयमुक्त झाली नाही. शिक्षित झाली, ज्ञान मिळाले, भयमुक्त झाली नारी. तू पाया जगाचा, तुझवर उभी दुनिया सारी. बेटी बेटा समान सारे, बेटी बेटा समान सारे. तू कायदा असा केला, तू होतीस म्हणून स्त्रीच्या जगण्याला अर्थ आला.
सावित्रीच्या लेकी साऱ्या तू आई समद्यांची झाली. सावित्रीच्या लेकी साऱ्या तू आई समद्यांची झाली. चाल मर्दाने तुझी रुडवाट तुझला घ्याली. लाथाडलास अंधार तू आणि उजेड नारीला दिला. लाथाडला अंधार तू आणि उजेड नारीला दिला. तू होतीस म्हणून स्त्रीच्या जगण्याला अर्थ आला. तू ढाल संयमाची झेलिल्या शेण शिव्या. तू ढाल संयमाची झेलिल्या शेण शिव्या. लिहिली काव्य फुले आतून अंकुरल्या ओव्या. तोडण्या अज्ञान बेड्या, तोडण्या अज्ञान बेड्या, तुझा शब्द तलवार झाला. तू होतीस म्हणून स्त्रीच्या जगण्याला अर्थ आला. तू प्रेरणा स्त्रीत्वाची, तू लढलीस लढाई नारीची. तू प्रेरणा स्त्रीत्वाची, तू लढलीस लढाई नारीची. माणूस बदलण्यास स्त्री होईल वारस जगाची. तुझ्यामुळे स्त्रीच्या सृजनाचा सन्मान झाला. तुझ्यामुळेच स्त्रीच्या सृजनाचा सन्मान झाला. तू होतीस म्हणून स्त्रीच्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून स्त्रीच्या असण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून स्त्रीच्या असण्याला अर्थ आला. धन्यवाद.
धन्यवाद सर. प्रदर्शन मी करणार आहे अगदी थोडक्या शब्दात. आजचा हा छोटेखानी कार्यक्रम इथे सादर करण्यासाठी आणि या कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी माननीय मुख्याध्यापकांनी आम्हाला जे प्रोत्साहन आणि सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. तसंच आजची जी सर्वात प्रमुख आपल्यासमोर व्यक्ती म्हणून बसलेली आहे सावित्रीबाईंच्या भूमिकेत तन्वी अक्षिमणी, इयत्ता 10वी ब, हिचंही मी आभार मानते, कारण अगदी थोडक्या वेळात तिने हे सादरीकरण केलेलं आहे आणि अत्यंत आत्मविश्वासाने ती तुमच्या समोर आलेली आहे. तर धन्यवाद तन्वी. इयत्ता 10वी ब चे सर्व विद्यार्थी जे इथे सहकार्य करतायत, प्रसन्न आहे, यश आहे. त्यानंतर आपल्या समोर ज्यांनी आपले विचार व्यक्त केले त्या काजल, तनिष्का आहे, आकांक्षा आहे, या सर्वांचे मी आभार मानते. आणि आजच्या उपस्थित सर्व विद्यार्थिनी आणि राऊत मॅडम आहेत, त्यानंतर तन्वीला सजवणाऱ्या मुंगेकर मॅडम आहेत, गोखले मॅडम आहेत, या सर्व माझ्या सहकारी शिक्षिका आणि शिक्षक आणि सहकार्य करणारे सर्वच जे विद्यार्थी आणि कर्मचारी आहेत त्या सर्वांचं मी आभार मानते आणि सावित्रीबाईंच्या चार ओळी वाचून या कार्यक्रमाचा शेवट करते. रूप तियेचे करी विच्छिन्न, नकोसे केले तिजला त्याने, शोषून काढी मध तियेचा, चिपाड केले तिला तयाने. या स्त्री जातीविषयीच्या चार ओळी आहेत किंवा स्त्रियांच्या जीवनाचं कशा पद्धतीने शोषण केलं जात होतं त्या समाजाविषयी हे त्यांनी मांडलेल्या चार ओळी तुमच्या समोर मी व्यक्त होते आणि इथेच थांबते. आजचा कार्यक्रम संपलेला आहे असं माननीय मुख्याध्यापकांच्या परवानगीने जाहीर करते. धन्यवाद.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली.